Love story part 2 करण्यासाठी तो तयारीला लागलाय. दाखवते तुम्हाला काय करतोय तो.
फोटो घेतोय. आम्ही आधी कॉलेजमध्ये असताना व्हिडिओ बनवायचो टिकटॉकवर, म्युझिकलीवर. मी चिकन चला बघा तो पुढे काय करणार आहे आपण बघूयात. मम्मी काय करणार आहे.
तर गाईज, हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा. तर गाईज, आज आपण करणार आहे मसाला आणि बाकीची सगळी प्रोसेस तुम्हाला थोड्या वेळात कळेल, जेव्हा मम्मी जे मसाला वगैरे सगळं भाजायला घेणार तेव्हा. तर चला बघा आता पुढे काय करणार आहे आम्ही. तर गाईज, आता मी नेहमीप्रमाणे माझे सगळे कामं आवरून घेतले ते. जसं की तुम्हाला माहिती आहे माझे कामं घरातले काय काय असतात, म्हणजे मोस्टली माझे सगळे कामं आता उरकून झाले ते. माझा नाश्ता पण झाला आहे. नाश्ता म्हणजे जेवण, कारण की आज खूप जास्त उशीर झाला मला नाश्ता करायला आणि त्याच्यामुळे मी आज केला आहे नाश्ता उशिरा. म्हणजे ते माझं जेवणच झालं, 1 वाजता केलं आहे मी, कारण आज जर आमच्या घरी पाहुणे आले होते त्याच्यामुळे उशीर झाला आहे. तर आज मी खूप उशिरा जेवण म्हणजे नाश्ता जेवण काय पण म्हणा केलं आहे. आमच्या घरी आज जरा पाहुणे आले होते सकाळी सकाळी, त्याच्यामुळे. सो पहिलं तर आपण बरणी घासण्यापासून काम करायचे, कारण की मम्मी गेली आहे ते मिरचीचं दुकान चालू आहे का ते बघायला पहिलं, आणि तिथून आल्यावरती मम्मी करणारे सगळे मसाले वगैरे सगळे जे खडा मसाला असतो, म्हणजे खडा मसाला आहे तो सगळा भाजणार आहे. त्याच्यानंतर खोबरं आहे, परत मिरच्या आहेत, कांदा आहे, भरपूर काय काय गोष्टी आहेत मम्मी करते. मम्मीची पद्धत लय वेगळी आहे मसाला करायची, माहीत नाही असू पण शकते काय काय जणांची अशी पद्धत, पण ते आता मम्मी सांगेल की मम्मी काय काय करणार आहे. आता मम्मी म्हणते आता जोपर्यंत माझ्या अंगात ताकद आहे तोपर्यंत मी करेन, मग मी अजून जरा म्हातारी झाले तर तूच करणार आहे. सो मी पण शिकून घेते आता मसाला करायचं. ही आमची आहे मसाल्याची बरणी, लय जड आहे. आम्ही मसाला केल्यावर ही लोणच्याची बरणी खरं तर, पण आम्ही ह्याच्यात ठेवतो मसाला. काय काय जण मसाला ठेवतात, लोणचे ठेवतात, काय पण ठेवतात. सो आम्ही ह्या बरणीतच ठेवतो मसाला. लोणचं केलं तर लोणचं पण ठेवतो, पण आता तर खूप वर्षापासून आम्ही ह्याच्यात मसालाच ठेवतो. खूप मोठी आहे बघा. <laughs> आता ही घासून वाळवायची मम्मी आजपर्यंत. सो ही घासते पटकन बोलता बोलता तुमच्या सोबत, कारण बरणी जर वाळली नाही तर काय हरकत नाही, ती पुसावी लागणार आहे. घासून पुसायची म्हणजे ती लवकर सुकल.
बघा, आता मी ही बरणी घासून ठेवली आहे. आता डायरेक्ट मसाला भाजताना, म्हणजे आता डायरेक्ट मिरच्या आणि तो खडा मसाला भाजताना भेटूयात, नाही तर ब्लॉग खूप जास्त मोठा होणार आहे. त्याच्यामुळे आता भेटूयात आपण डायरेक्ट प्रोसेस करताना. हो गाईज, तुमच्या खूप साऱ्या कमेंट बघून प्रतीक खूप एक्सायटेड झाला आहे, कारण की Love story part 2 करण्यासाठी तो तयारीला लागला आहे. दाखवते तुम्हाला काय करतोय तो. हे बघा, आय काय चाललंय, <laughs> काय चाललंय?
फोटो शोधतोय आमचे. एवढे जुने फोटो नाहीत, फोटो लय डिलीट झालेत आमचे. हे फोटो आहे ना, खूप नंतरचे फोटो आहेत, खूप नंतरचे.
हा ना, खूप एवढे फोटोज आहेत ना आमचे, किती फोटो असतील.
आधीचे फोटो ते मोबाईलमुळे गेले, आम्ही कधी एवढं काही ठेवलं नाही, बस सेव्ह करून ठेवा हे आणि ते.
हा ना, काय माहिती आम्ही नंतर ब्लॉगर होणार आहे म्हणून, नाही तर सगळं ठेवलं असतं आमच्या आठवणी अजून जुन्या जुन्या.
अजून भरपूर अजून मी फोटो घेतोय, तरी काय काय जे चांगले चांगले फोटो वाटतात ते फोटो घेतोय, ते दाखवू ना तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं होतं, आम्ही आधी कसं राहायचो. फोटो घेतोय आम्ही आधी कॉलेजमध्ये असताना व्हिडिओ बनवायचो टिकटॉकवर, म्युझिकलीवर. त्या व्हिडिओ पण आहे थोड्याफार.
एक व्हिडिओ तर एवढी कॉमेडी आमच्या मित्रासोबतची.
फुल एन्जॉय केलेला आम्ही कॉलेजमध्ये, कॉलेज लाईफमध्ये. तर त्यातले आम्हाला जसं आठवल हे पार्टमध्ये फक्त असणार हॅपी मुमेंट, इथे तुम्हाला दाखवू.
हो,
आणि थर्ड पार्टपासून होणार खरी कसोटी चालू, पायलचं स्ट्रगल मला मिळवण्यासाठी पायलचं जे होतं स्ट्रगल, ते स्ट्रगल मुझे पाने के लिए पायल ने क्या क्या किया है वो आपको पता चलेगा. सबसे ज़्यादा स्ट्रगल हमारे लव स्टोरी में सिर्फ पायल का है, मेरा कुछ नहीं बाबा, मैं सिंपल सादा लड़का हूँ. पायल ने जो किया है वो मुझे पाने के लिए सब पायल ने किया है. पायल
कुछ कदर नहीं है, मैंने इतना किया तेरे लिए पाने के लिए और तुझे कुछ कदर नहीं है मेरी.
अरे शादी की वो बड़ी बात है, मालूम है क्या तेरे को?
शादी की मेरे को उपकार नहीं की कुछ, समझे क्या?
शादी की उपकार नहीं की, उपकार ही रहता है शादी. अगर शादी नहीं आगे
शादी की उपकार नहीं किए.
अगर शादी नहीं की होती ना तो ऐसी वो फिरती फिरती कुठं पण फिरती इकडं तिकडं.
म्हणतो कुठं पण हिंडती, शादी नाही की होती, ऐसे कुछ नाही होता. तर गाईज, तुम्हाला असं माझ्या व्हिडिओमध्ये अशी स्किन अशी चमक चमक अशी स्किनवरती दिसते ना, तर ते कोणची काही क्रीम नाही आहे, कोणतं मॉइश्चरायझर नाही आहे, नॅचरल ग्लो आहे. आता मी काय करू आता, हे बघा, नो मेकअप आहे सगळं, तुम्हाला पुसून दाखवलं आहे. नो मेकअप, स्किनला मी काहीच नाही यूज करत, तरी पण एवढा स्किन माझी ग्लो करती. तर तेच पण एक मी ब्लॉग करणार आहे की माझी स्किन कशी ग्लो करते, सो ते पण तुम्हाला ब्लॉगमध्येच कळेल. पण आता मेन मुद्दा आपला हा आहे की आपल्याला मिरची करायची, मिरची भाजायची आहे आणि मसाल्यासाठी मसाला मिरची रेडी करायची आहे. सो हे मी अचानक आले, प्रतीकचं काम करून आला आणि आल्या आल्या लॅपटॉप घेऊन बसले. मी म्हटलं काय करतोय बघ जरा, तेव्हा कळलं मला की शोधाशोधी चालली आहे, फोटो जरा शोधतात हे.
आता जाऊया खाली आणि बघूयात सासूबाई कशा प्रकारे मसाला बनवणार आहे. मम्मीनी आमचा हाफ मर्डर करायची शपथ घेतली. तर गाईज आता मी लांब येऊन जरा बोलते. इथं बघा मम्मी मसाला भाजायला घेतली आता. म्हणजे पहिले मिरच्या भाजणार आणि मग हा जो खडा मसाला आहे तो सगळा भाजणार आहे. बघा केवढा आहे. मम्मी लय ठसका आला बाबा घरात. दारं खिडक्या सगळ्या ओपन केल्यात. पहिला तिने पण मिरच्या भाजणार मम्मी. मम्मी आता काही बोलत नाही ठसक्यामुळं, मी तोंडावर हात ठेवून बोलायला लागली आता. आता भाजून ठेवलं ते तेलात मम्मीनी. आणि त्याच्यानंतर आता मम्मीने तेल पण तापाई ठेवले. आता हे सगळे हे खडे मसाले आहेत ना, बघा काय काय घेतले. आता नाव नाही माहिती मला सगळ्या ह्याचं. उडे मसाले आहेत, हे तर खोबरं आहे, हे हळकून, आणि हे बाकीचे जे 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 मसाले आहेत ते सगळे असे लावून घेतले, ते मी दाखवण्यासाठी तुम्हाला. आता मम्मी कांदा भाजते. कांद्याचा मस्त वास सुटलाय. तेलात भाजून घेणार आहे आता मम्मी. <clears throat> Mummy बोलत नाही, समजून घ्या तुम्ही आता. मम्मीने मिसरी लावली. एकाची कमेंट काय आली माहिती का मम्मी? तुझी सासू लय म्हणजे नाही का अशी बोलत नाही हा आणि रागाने बघती.
रागिष्ट आहे.
मी म्हणलं की व्लॉग मध्ये मम्मीला इंटरेस्ट नाही म्हणून, म्हणते त्यांना इंटरेस्ट नाही वाटत. <clears throat> बघा काय बोलायला लागलेत, तुम्ही बोलत नाही म्हणून व्लॉग मध्ये. कसं आहे, मम्मी जास्त टाइम मिसरी लावती आणि म्हणून मम्मी कमी बसते. बघा आता मस्तपैकी वरती बसली आहे. आता वर बसून मम्मीचा होणार आहे मस्तपैकी मसाल्याचा कार्यक्रम सुरू. <clears throat> कारण की मिरचीचा लय ठसका उठतो ना, म्हणून पहिली मिरची भाजून घेतली. त्यात वरती मिरचीच्या बिया आहेत ते पांढऱ्या पांढऱ्या. आता इथे बसून मस्त हे सगळ्या मसाले मम्मी भाजणार आहे. हे सगळे मसाले मम्मी भाजून घेणार आहे, हे वाले सगळे.
मध्ये पप्पापासून मसाला कुटायला लय गिरणीत गर्दी असते आता.
काय परत बोला.
मग आता पप्पाला लावणार मसाला कुटायला, मिरची घेऊन पहिली, मग मसाला घेऊन मग मागणं मी जाणार,
म्हणजे कसं पप्पा लवकर गेले तर नंबर पण लागल ना, मग लय वेळ लय होणार.
नंबर लागल.
आणि आजकाल ह्या सीझन मध्ये सगळे मसाला करतात आहे ना मम्मी? मी लय जणांच्या दरवाज्यात बघितले अशा टेरेसवरती मिरच्या वाळत. आणि
आता ह्या वर्षी पाहायला शिकवते, पुढल्या वर्षी पाहायला नाही करायला पाहिजे.
ठीक आहे, मी ब्लॉग बघून करेन. हा ब्लॉग मध्ये बघून तुम्ही कसं केलंय मग मला कळन.
मी सांगितलं मगाशीच दुपारी की मम्मी सारखी म्हणत असते आता मी म्हातारी झाली, आता तूच करायचं पुढच्या वेळेस सगळं. बघा आता मी शिकून घेते मसाला बनवायचं. मग काय नाही, फक्त हे सगळं भाजायचं आणि कुटायला तर आपण हाताने नाही कुटत, ते तर ह्याच्यातच जातं ना ते मशीनमध्ये कुटायला.
कांडपमध्ये.
कांडप, मिरची कांडप.
ही पोरगी आली अमेरिकाहून, हिला काय कळत नाही. मिरचीच्या देठांना दांड्या म्हणते.
हे बघा आता मम्मी व्लॉग मध्ये बोलते, पप्पा दाखवते कसे बघते ते, पप्पा पळून गेले लगेच. आमचे पप्पा लय असतात व्लॉग मध्ये यायला. तर गाईज मी मम्मीला विचारलं की आपण लसूण का नाही टाकत? होय मम्मी?
ते लोक काळा मसाला करतात ना, त्यात लसूण टाकतात. आम्ही काळा मसाला नाही करत. आम्ही गरम मसाला टाकून सगळं मसाला आमचा लालच व्हायला पाहिजे. नाल्याच्या नंतर बघा आमचा मसाला कसा असतो.
मस्त होतो मसाला. ती बरणी भरून होईल ना मम्मी? मागच्या मागच्या वर्षी केला होता.
2.5 किलो मिरची आहे आणि 5-5 तोळे सगळे मसाले घेतले. कांदा 2.5 किलो आहे.
हे सगळे मसाले. कांदा 2.5 किलो, खोबरं किती आहे?
अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो धना.
धने भरपूर आहेत, अर्धा किलो. हे बघा हा आहे, हे खोबरं भाजले मम्मीने, म्हणजे भाजते आता. अजून आमचे राहिलेत मसाला, हे सगळे मसाले भाजायचे आहेत अजून तिथं पण आहे. पण मम्मीने त्याच्या आधीच पप्पाला पाठवलंय नंबर लावायला आणि नंबर आमचाच आता सेकंड नंबर आहे, एक नंबर तिथे पहिलाच चालू आहे. बघू आता एक तासात होतंय का मम्मीचं. हे बघा आता एकदम शेवट आहे. मम्मी हळकुंड भाजते ते आणि ते काय टाकले मम्मी त्यात?
जायफळ. जायफळ.
जायफळ. मम्मीचा अवतार लय डेंजर झाला आता. केस जरा हा आता मम्मी
आता अवतार बदलते आणि जाते. झोपले मी, आले का तर झोपले, मला झोप लागली जोरात.
<laughs> जोरात.
एक तासभरची अशी झोप लागली मस्त ना. हे केस सकाळी धुतलेले बघ कसे झालेत केस माझे.
हा ना, तेल लावायचं आता मम्मी मस्तपैकी तेल बिल लावणार.
तर तेल लावते, वेणी घालते, तोंडात पाय धुते आणि मग जाते तिथं निवांत जाऊन बसते. मग आता किती वाजले, किती वाजता बसले मसाला?
2 तास.
4 वाजता बसले, 6 वाजले, 2 तास झालं मसाला भाजते.
6 वाजले, 2 तास लागले.
तर तो मसाला होतो व्यवस्थित.
हा ना,
घाई गडबडीत नाही बा मसाला भाजून जमत.
हळू हळूहळू करायचं आपला, कारण आपण हा
हळूहळू नाही, बारीक गॅसवर चांगला ब्राऊन होतोपर्यंत त्याला हे करायचा असतो, तळायचा असतो.
भाजायचा असतो.
हा असा हात हलवून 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 घ्यायचं, त्याला हे नाही करायचं.
हे हळकुंडाचं पिवळं पिवळं.
गरम मोठ्या गॅसवर जर तळा भाजला ना तर मोठ्या गॅसवर मग तो वरून वरून भाजला जातो, आतमध्ये भाजला जात नाही. त्यामुळे बारीक गॅसवर भाजायचा आपला असा छानपैकी.
आणि हा बघा, हा एकदम मोठा डब्बा भरून, हा अर्धा एवढा डब्बा भरून गरम मसाला आहे. हे बघा खूप. मम्मी मस्त फ्रेश होणार, चहा पिणार.
म्हणतील आता कशी केस, कसा सासूचा अवतार. पण मी ना सकाळी नाही डोके न्हायले तशीच केस आहेत माझ्या, अजून कंगवा सुद्धा लावला नाही डोक्याला मी.
तेल नाही लावलं.
तर आता विचारते, आता फ्रेश होते, तेल वगैरे लावते, तोंडात पाय धुते छान. मी अशी दिसते म्हणून मी ब्लॉग मध्ये येत नाही.
मग मस्त हे बघा, घाई गडबडीत चहा चालला होता होतो. हा ना मम्मी.
आणि माझ्या तोंडात मिसरी असली की बरोबर हे कॅमेरा घेऊन येतात माझ्या पुढं. मला मिसरीशिवाय काम होत नाही. काय करायचं, व्यसन बेकार असतं.
व्यसन आहे मम्मीला आमच्या मिसरीचा.
मिसरीचं.
बघा, निघाले आता. हे मम्मीला सोडवून परत येणार आहे. हे बघा, हे मम्मीचा मोबाईल, पाण्याची बाटली, कारण की 2 तास लागणार आहे म्हणून. मी निघाली आता सासरला.
हा, सासरला चालली इकडे.
लेक निघाली मस्त मेकअप बिकअप करून. हो, हे बघा, मम्मी तर गेली मसाला घेऊन, पण आता हा सगळा पसारा मला जो आता केलाय ना तो सगळा आवरायचा, किचन पूर्ण धुवून घ्यायचा. तर गाईज, आता मम्मी गेली ना मसाला कुटायला, तर मम्मी येणार 2 तासाने मसाला कुटून, कारण की कधी कधी गर्दी असती, पण नशीब ह्या वेळेस गर्दी नाही जास्त. पप्पांनी पहिला जाऊन तिथं नंबर लावला होता म्हणून. आणि तुम्हाला मी दाखवलंच मसाल्याचा कलर वगैरे, मस्त येणार आहे कलर. तर मागच्या वर्षी पण आम्ही मसाला केलता ना, तर मस्त कलर आला होता. मी घरी आली ना मसाला कुटून, तेव्हा दाखवते की मसाल्याचा कलर. फायनली किचन आवरून झालाय आणि मी सोबतच भात आणि डाळ कुकरला लावून टाकले. तर जाते मस्तपैकी फ्रेश होते, तोपर्यंत हे दोन्ही पण होईल आणि येऊन पटकन मग अजून बाकीचा स्वयंपाक करायचा आहे. सो फ्रेश होते आता. सो गाईज, आले परत आपल्या किचनमध्ये आणि आता मम्मी थोड्या वेळात येईल असं वाटतंय मला, पण त्याच्या आधी जो माझा राहिलेला स्वयंपाक आहे तो मला सगळा करायचा आहे. सो मी पटकन स्वयंपाक करते आणि मम्मी आले की तुम्हाला मसाला दाखवते. बघा गाईज, आता हे नो फिल्टर मी दाखवते तुम्हाला मसाल्याचा कलर बघा. तर आमचा एवढा मसाला झालाय बघा असा. ही मोठी पिशवी आहे, एवढा भरून मसाला झालाय. आता हा थंड होण्यासाठी उघडून ठेवलाय आणि या बरणीत घालून ठेवणार आता. ही बरणी भरून एवढा मसाला आहे. तो काय, चला आता तुम्ही मसाला तर बघितलाय, तर तुमची कशी पद्धत आहे ती मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण असा मसाला बनवता का काय वेगळं <coughs> अजून त्यात ॲड करता. सो गाईज, भरपूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बाय बाय गाईज, ब्लॉग इथंच एंड करते.